नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज अयोध्येत राम मंदिरात ध्वजारोहण. देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा शपथविधी. युवकांच्या माध्यमातून समाजात तसंच राजकारणात परिवर्तन शक्य, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. समाजाच्या मुख्यधारेत परतण्यासाठी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सशस्त्र कारवाई थांबवण्याचं नक्षलवाद्यांचं सरकारला आवाहन. आणि ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अयोध्येतल्या राम मंदिराला भेट देणार आहेत. मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्याचं प्रतीक म्हणून राम मंदिराच्या कळसावर त्यांच्या हस्ते औपचारिक ध्वजारोहण होईल. सप्तमंदिर, शेषावतार मंदिर तसंच माता अन्नपूर्णा मंदिरालाही पंतप्रधान भेट देणार आहेत. देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी काल शपथ घेतली. नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात झालेल्या समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला तसंच केंद्रीय मंत्रिमंडळातले सदस्य यावेळी उपस्थित होते. न्यायमूर्ती सूर्यकांत संवैधानिक आणि दिवाणी कायदे क्षेत्रातले तज्ज्ञ असून दोन हजार एकोणीसपासून सर्वोच्च न्यायालयात न्यायदान करत आहेत. सरन्यायाधीश पदाचा त्यांचा कार्यकाळ पंधरा महिन्यांचा असेल. नवतरुणाईच्या माध्यमातून समाजात तसंच राजकारणात परिवर्तन शक्य असल्याचं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. India's International Movement to Unite Nations अर्थात I I N U एनच्या youth connect या संवाद सत्रात ते काल बोलत होते. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत भाजपचे चाळीस टक्के उमेदवार हे तरुण असतील, असं फडणवीस यांनी सांगितलं. अटल सेतू, मुंबईतील सागरी किनारा मार्ग आणि मेट्रोसारखे प्रकल्प ही फक्त सुरुवात असून येत्या पाच वर्षात मुंबईचा संपूर्ण कायापालट केला जाईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री इंटर्नशिप योजनेमुळे अनेक तरुणांना रोजगार मिळण्यासाठी मदत झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
मला असं वाटतं की एक खूप चांगला हा आम्ही प्रोग्राम केला आणि आता तो आमचा दहा वर्ष चाललेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की भारतातल्या सहा राज्यांनी आमच्याकडे येऊन हा प्रोग्राम समजून त्या त्या स्टेटमध्ये त्यांनी तो प्रोग्राम सुरू केला आहे.
सशस्त्र संघर्ष सोडून समाजाच्या मुख्यधारेत येण्याची इच्छा व्यक्त करत नक्षली संघटनेच्या एमएमसी झोन अर्थात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड प्रदेश समितीनं पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सुरक्षा दलांची कारवाई स्थगित करावी अशी मागणी केली आहे.
या संघटनेनं आपल्या मागणीचं पत्रक तिन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या नावे जारी केलं आहे. गेल्या आठवड्यात लागू झालेल्या नवीन कामगार कायद्यांमुळे महिलांना कामाच्या ठिकाणी अधिक सुविधा तसंच सुलभता प्राप्त होणार आहे. भारतीय जनता मजदूर सेलच्या राज्य प्रदेशाध्यक्ष ज्योती सावर्डेकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
आपल्या सरकारनं घेतलेला निर्णय हा अत्यंत महत्वाचा आणि कामगारांच्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक होता असा हा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. यात मला सगळ्यात महत्वाचं वाटतं ते महिलांसाठी घेतलेला निर्णय इक्वलिटीवरती. आज महिलांना सक्षमपणाने त्यांच्या गरजेनुसार, सोयीनुसार चोवीस तास काम करण्याची उपलब्धता आपोआपच निर्माण होते आणि तीही विशेष काही सिक्युरिटी नियमांमध्ये, म्हणजे नियमांचा समतोल साधून त्यांना ही करायला मिळणार आहे.
गोव्यात सुरू असलेल्या छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीमध्ये बालपणाच्या विविध छटा आणि संघर्षाविषयीचे विविध चित्रपट दाखवण्यासाठी युनिसेफ अर्थात संयुक्त राष्ट्र बालनिधीबरोबर भागीदारी केली आहे. या महोत्सवात काल एआय हॅकेथॉन सादरीकरण झालं. इफ्फीच्या इतिहासात प्रथमच अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. चित्रपट क्षेत्रातील तज्ज्ञ आणि तंत्रज्ञान तज्ज्ञ एकत्र येऊन नाविन्यपूर्ण एआय आधारित प्रणाली तयार करणार आहेत.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
ज्येष्ठ अभिनेते पद्मभूषण धर्मेंद्र यांचं काल दीर्घ आजारानं मुंबईत निधन झालं. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिव देहावर काल दुपारी मुंबईत अंत्यसंस्कार करण्यात आले. Sholay, Chupke Chupke, Seeta Aur Geeta, Dream Girl, The Burning Train, Mera Naam Joker, Apne, Life in a Metro अशा अनेक सिनेमांमधून आपल्या अभिनयाची अमीट छाप रसिकांच्या मनावर उमटवणारे धर्मेंद्र यांनी लोकसभेत राजस्थानातल्या बिकानेर मतदारसंघाचं प्रतिनिधित्वही केलं होतं. धर्मेंद्र यांच्या सहा दशकांच्या प्रदीर्घ कारकिर्दीचा संक्षिप्त वेध घेणारा हा वृत्तांत.
आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी पंजाबातल्या लुधियाना जिल्ह्यात जन्मलेले धर्मसिंह देओल उर्फ धर्मेंद्र यांनी राष्ट्रीय पातळीवरच्या एका स्पर्धेतून चित्रपट निर्मात्यांचं लक्ष वेधून घेतलं. एकोणीसशे साठ साली दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. प्रारंभीच्या काळात दुल्हन एक रात की, बहारे फिर भी आएंगी, अनपढ, फूल और पत्थर अशा अनेक चित्रपटातून विविध भूमिका साकारलेल्या धर्मेंद्र यांच्यावर चित्रित झालेली अनेक गाणीही प्रचंड लोकप्रिय ठरली.
हम बेवफा हरगिज न थे, पर हम वफा कर ना सके. जिंदा हुई है फिर जहां में आज इश्क वफा की रस्म हमसे. यूं ही इस चमन, यूं ही इस चमन की ज़ीनत रहेंगे, बनके कली बनके सबा बाग़े वफा में.
सत्तरच्या दशकात धर्मेंद्र यांनी अनेक ॲक्शनपटातून काम करत हिंदी चित्रपटातली चॉकलेट हिरोची चौकट मोडून ही मॅन ही आपली नवी ओळख निर्माण केली.
मैं भी तेरे खून की कसम खाकर कहता हूँ, एक एक को चुन चुन के मारूंगा.
धर्मेंद्र यांनी अमिताभ बच्चन यांच्यासोबत अभिनय केलेला शोले हा चित्रपट सार्वकालिक प्रसिद्ध चित्रपट म्हणून ओळखला जातो.
कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है. स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है.
एकोणीसशे सत्त्याण्णव साली फिल्मफेअरच्या वतीनं धर्मेंद्र यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं, तर केंद्र सरकारनंही पद्मभूषण पुरस्कारानं धर्मेंद्र यांचा गौरव केलेला आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मान्यवरांनी धर्मेंद्र यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शोकसंदेशात वैविध्यपूर्ण भूमिका करणारा लखलखता तारा निखळल्याची भावना व्यक्त केली. उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ज्येष्ठ नेते शरद पवार, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही धर्मेंद्र यांना श्रद्धांजली अर्पण केली. छत्रपती संभाजीनगर इथले माजी आमदार श्रीकांत जोशी यांनी धर्मेंद्र यांच्या तत्कालीन औरंगाबाद भेटीला उजाळा देत त्यांच्या उमद्या स्वभावाबद्दलच्या आठवणी समाजमाध्यमावरून सामायिक केल्या. शिक्षक पात्रता परीक्षेच्या पेपरफुटी प्रकरणी पोलिसांनी कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यातून गेल्या दोन दिवसात एकूण अठरा जणांना अटक केली. रविवारी रात्री सात तर काल आणखी अकरा आरोपींना अटक करण्यात आली. सगळ्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल तुळजापूर इथं मतदान जनजागृती फेरी काढण्यात आली. मुख्याधिकारी अजिंक्य रणदिवे यांच्या उपस्थितीत निघालेल्या या फेरीत विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीबाबत घोषणा देत फलक तसंच सेल्फी पॉईंटद्वारे मतदारांचं प्रबोधन केलं. परभणी जिल्ह्यातल्या सेलू इथल्या नूतन विद्यालयात स्वीप मतदार जागृती अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांनी वोट फॉर सेलू अशी भव्य मानवी साखळी करून लोकशाही बळकटीकरणाचा सामुदायिक संदेश दिला. उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी उदयसिंह चव्हाण यांनी या उपक्रमाला मार्गदर्शन केलं.
जालन्याच्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी काल परतूर इथं भेट देत नगरपंचायत निवडणुकीसंबंधी तयारीचा आढावा घेतला. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, शांततापूर्ण आणि नियमानुसार पार पडण्यासाठी आवश्यक सर्व उपाययोजना प्रभावीपणे राबवण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेल्या सर्व कायद्यांची यशस्वी अंमलबजावणी करण्याचे निर्देश छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत. जिल्हास्तरीय महिला बालविकास विभागाच्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. कामगार सर्वेक्षण, बालभिक्षेकरी पुनर्वसन आणि बाल आरोग्य तपासणीबरोबरच बालस्नेही ग्रामपंचायत विकसित करण्यासाठी सर्व यंत्रणांनी पुढाकार घेण्याची सूचनाही त्यांनी केली. हवामान. बीड इथं काल राज्यात सर्वात कमी चौदा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. जळगाव इथं पंधरा पूर्णांक एक, अहिल्यानगर पंधरा पूर्णांक सात, परभणी सतरा, छत्रपती संभाजीनगर सतरा पूर्णांक चार तर धाराशिव इथं अठरा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज अयोध्येत राम मंदिरात ध्वजारोहण. समाजाच्या मुख्यधारेत परतण्यासाठी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सशस्त्र कारवाई थांबवण्याचं नक्षलवाद्यांचं सरकारला आवाहन आणि ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.